कृष्णराव गायकवाड दादा गायकवाड दादासाहेब हे भारतीय राजकारणी समाजसेवक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विश्वासू सहकारी होते ते भारतीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष होते ते मुंबई विधानसभेचे आमदार लोकसभा व राज्यसभेचे खासदारही होते ते सतरा वर्ष खासदाररावनी खासदारकीचा सर्व पैसा विविध सामाजिक कार्यांना दान केला त्यांना आपल्या आयुष्यात स्वतःचे घर घेता आले नाही जवळजवळ अर्धे शतक दादासाहेबांनी समाजाची अविरत सेवा केली होऊन वारा पाऊस मान अपमान कशाची अपेक्षा केली नाही ते अत्यंत निस्वार्थी व त्यागी व्यक्ती होते बाबासाहेबांच्या अनेक कामात दादा साहेबांचा सहभाग होता काळाराम सत्याग्रह व होते चौदा एप्रिल एकोणीशे सदोतीस ला येवला येथे झालेल्या सभेत बाबासाहेब हो बाबा म्हणाले भाऊराव गायकवाद प्रत्येक सोन्यासारखा उतरला आहे हे सोनं अतिशय शुद्ध राहिले तेव्हा हो तुमचा खरा नेता हाच आहे हाच माझा उजवा हात आहे दादासाहेबांनी बाबासाहेबांबरोबर बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती कर्मवीर दादासाहेबांच्या स्मृतींना विनम्र आभेदन